खेड तालुक्यात सर्वत्र गणेशोत्सवाचा जल्लोष पाहायला मिळत आहे. ठिकठिकाणच्या विहिरी, तलाव, नद्या या ठिकाणी विसर्जनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होताना दिसत आहे. अशातच खेड तालुक्यातील वाकी बुद्रुक आणि बिरदवडी आणि शेलपिंपळगाव भागात चौघे बुडाल्याची दुर्दैवी घटना घडल्यानं खेड तालुक्यातून हळहळ व्यक्त केली जात आहे. खेड तालुक्यातील वाकी बुद्रुक तालुका खेड येथे भामा नदीत गणपती विसर्जनादरम्यान दोन युवकांचा बुडून मृत्यू झाला असून बिरदवडी येथे एकाचा विसर्जन करताना विहिरीत बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. दरम्यान रात्री उशिरा प्राप्त झालेल्या माहितीनुसार शेलपिंपळगाव तालुका खेड येथे देखील विसर्जन करताना एक जण बुडाला असून रेस्क्यू पथके रात्री 8:30च्या सुमारास घटनास्थळी पोहोचले आहेत. महात्मा फुले चौक चाकण येथील शिवशाही करिअर अकॅडमी येथील 9 ते 10 मुले अकॅडमीचा गणपती तसेच इतर घरगुती गणपती विसर्जन करण्याकरता शनिवारी 6 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास चाकणजवळील वाकी खुर्द हद्दीतील घोडदरी भागात प्रियदर्शिनी शाळेच्या मागे भामा नदीच्या काठावर आले होते. गणपती विसर्जन करताना त्यातील एक जण बुडू लागला. त्याला वाचवण्यास गेलेल्या दोघांपैकी एकास बुडणाऱ्या तरुणाने मिठी मारली व दोघेही बुडाले. अभिषेक अशोक भाकरे वय 21 वर्ष, राहणार कोयाळीतर्फे चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे व अनंत जयस्वाल वय 20, राहणार चाकण अशी बुडून मृत्यू झालेल्या दोघांची नावे आहेत. एकाचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात यश आले असले तरी दुसऱ्या मुलाचा मृतदेह सायंकाळी उशिरापर्यंत मिळाला नव्हता. चाकण रेस्क्यू टीम, MDF आणि अग्निशमन विभागाच्या वतीने दुसरा मृतदेह शोधण्याचे काम सुरू आहे. बिरदवडी तालुका खेड येथे विहिरीत गणेश विसर्जन करताना संदेश पोपट निकम वय 36, सध्या राहणार बिरदवडी मुळे वस्ती, मूळ राहणार सिन्नर, जिल्हा नाशिक यांचा विहिरीत बुडून मृत्यू झालाय. गणेश विसर्जनासाठी बिरदवडी येथील शेतातील विहिरीत संदेश निकम उतरले होते. मात्र अचानक पाण्यात खाली ओढल्याप्रमाणे झाल्याची विचित्र घटना घडून त्यांचा मृत्यू झाल्याचे प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी सांगितले. विशेष म्हणजे संदेश निकम यांना चांगल्या प्रकारे पोहता येत असताना अचानक घडलेल्या या घटनेबाबत आश्चर्य आणि हळहळ व्यक्त होत आहे. संदेश निकम यांचा हाच विसर्जन करतानाचा व्हिडिओ समाज माध्यमात व्हायरल होत आहे. दरम्यान शेलपिंपळगावमध्ये एक जण बुडल्याची माहिती समोर आली आहे. रात्री उशिरा रेस्क्यू टीम घटनास्थळी निघाल्याचे सांगण्यात आले. गणेशोत्सवाच्या जल्लोषात या दुर्घटनेतील मृत्यू झालेल्या तरुणांच्या कुटुंबियांचा आक्रोश ऐकावयास मिळत होता. या दुर्घटनांमुळे तालुकाभरातून हळहळ व्यक्त होत आहे.
हे बुडला गेले ते पाणी में नाही कुणा तरी मागे कोणतरी सांगत होतं. अ पाण्या.
ग्रामपंचायतचे कर्मचारी त्या बाजूला होते. ते म्हणतात तुमची जबाबदारी.